मुंबईला फायनान्शियल कॅपिटल म्हणतात, पण महाराष्ट्रात एक शहर आहे जिथं शेती नाही तरीही गावागावात मिल आहे. ही गोष्ट आहे इचलकरंजीची आणि विशेषतः जयसिंगराव क्लोथ मार्केटची, जिथून सुरू झाली महाराष्ट्रातील पॉवरलूम टेक्स्टाईल इंडस्ट्रीजची क्रांती. सातारच्या रयत शिक्षण संस्थेप्रमाणे इचलकरंजीमध्ये शिक्षण, व्यवसाय आणि उद्योजकता याची घनिष्ठ सांगड घातली गेली. 1904मध्ये महाराज श्रीमंत नरसिंहराव बाबासाहेब घोरपडे यांनी इचलकरंजीला एक औद्योगिक शहर बनवण्याचा पाया घातला. पण खरी झेप लागली ते 1960-70च्या दशकात, जेव्हा इथल्या उद्योजकांनी पॉवर लूम मशीन्स लावायला सुरुवात केली. घरामागे गाळा, गाळ्यात लूम आणि त्या लूमवर चाललेला कपड्यांचा धंदा, असा एक उद्योग इथं उभा राहिला. त्यातूनच पुढे स्थापन झाला जयसिंगराव क्लोथ मार्केट, इचलकरंजीमधील सर्वात मोठा फॅब्रिक ट्रेडिंग हब. इथून दररोज हजारो मीटर कपड्यांची उलाढाल होते. आज इचलकरंजीमध्ये सुमारे 1.25 लाख पॉवर लूम्स आहेत आणि दररोज कोट्यावधी कापडांची निर्मिती होते. सुरुवातीला फक्त कॉटन फॅब्रिक पासून सुरू झालेला हा प्रवास आता डेनिम, सुटिंग, टेक्निकल फॅब्रिक्स पर्यंत पोहोचला आहे. म्हणूनच इचलकरंजीला नाव मिळालं मँचेस्टर्स ऑफ महाराष्ट्र. या सगळ्या यशामागे आहे स्थानिक उद्योजकांची धडपड आणि जयसिंगराव क्लोथ मार्केट सारख्या हबने दिलेली बळकटी. ही गोष्ट आहे कारखान्याच्या सायरनवर चालणाऱ्या शहराची, जिथं फक्त सूत फिरत नाही तर लाखो कुटुंबांचे स्वप्न विणली जातात.